सियावर रामचंद्र की जय. ऋषी विश्वामित्र भगवान रामचंद्रांना एक एक कथा सांगू लागलेले आहेत आणि ते त्यांच्याच वंशातल्या महाराज सगर आणि त्यांच्या पुत्रांची कथा सांगतायत. अर्थात ही कथा गंगा अवतरणासंबंधीची आहे. गंगा पृथ्वी तलावर कशी आली याची ही कथा. महाराज सगरांच्या पुत्रांना कपिल मुनींनी आपल्या तपोबलाच्या सामर्थ्याने भस्मसात करून टाकलं आहे आणि त्यांना शोधण्यासाठी अंशुमान तिथे गेलाय. या अंशुमानाला आपल्या सगळ्या काकांचे मृतदेह बघून त्यांना जलांजली कशी द्यावी, मुक्ती कशी द्यावी हा प्रश्न पडलाय. त्यांचे मामा गरुड तिथे आलेत आणि गरुडाने सांगितलंय की तुला आता गंगा आणून यांना मुक्ती दिल्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग उरलेला नाहीये. गंगा आणली पाहिजे. आता अंशुमान आपला घोडा घेऊन परत गेला, यज्ञ पूर्ण झालाय, पण आपले अनेक पूर्वज अजूनही मुक्ती वाचून अडकलेले आहेत ही भावना त्याच्या मनामध्ये आहे. पुढे महाराज सगर आपला राज्यकारभार अंशुमानवर सोपवतात. अंशुमान आपल्या पूर्ण राज्यकारभाराच्या कारकिर्दीमध्ये प्रयत्न करतोय की कसंही करून आपला कुळ, आपलं सगळे पूर्वज मुक्त व्हावेत. या अंशुमानाच्या नंतर त्यांचा मुलगा महाराज दिलीप राजगादीवर येतो. अंशुमानाची कारकीर्द गंगा आणण्यासंबंधीचा विचार करण्यात जाते. महाराज दिलीप सुद्धा आपला पूर्ण कार्यकाळ याच विचारात मग्न असतात की आपल्या पूर्वजांचा उद्धार कसा होईल. प्रयत्न अनेकांच्याकडून होत आहेत, पण गंगा काही पृथ्वीवर येत नाही. महाराज दिलीप यांचा पुत्र महाराज भगीरथ ह्या जेव्हा राजगादीवर येतो तेव्हा त्यानं ठरवलेलं असतं की आता काहीही करून आपल्या पूर्वजांना मुक्ती दिली पाहिजे, कारण पुत्रप्राप्ती ही कठीण होत चालली आहे, पूर्वजांची मुक्ती पण नाही आहे. म्हणून भगीरथाने एक निर्णय घेतलाय की राज्यकारभार आणि तपश्चर्या या दोन्ही गोष्टी करता येणं शक्य नाही. मग काय करायचं? मग भगीरथाने आपला पूर्ण राज्यकारभार आपल्या मंत्र्यांवरती सोपवला, अगदी मंत्र्यांवरती सोपवून टाकला आणि मग आपण स्वतः तपश्चर्या करण्यासाठी निघून गेला. स्थळ कोणतं निवडलंय? स्थळ निवडलंय गोकर्ण तीर्थ. या गोकर्ण तीर्थावर तपश्चर्या करायला प्रारंभ केलाय.
वर्षानुवर्ष निघून गेलेत, ब्रह्मदेवाची तपश्चर्या करणं चालू आहे. वर्षानुवर्षाच्या तपश्चर्येनंतर, खरं तर पिढ्यानुपिढ्या चाललेलं काम आहे. अंशुमानाने प्रयत्न केले, दिलीपाने प्रयत्न केलेत, आता भगीरथ तिसरी पिढी तो प्रयत्न करते आहे. पण भगीरथ मात्र आता निश्चय करून आलेला आहे. विश्वामित्र सांगतात, रामा, यावेळी भगीरथाने पक्क ठरवलंय मनाशी की आता कुठल्याही स्थितीमध्ये आपण गंगेला आणायचं आहेच आहे. भगीरथ प्रयत्न याला म्हणतात. आजही तो शब्द रूढ आहे. भगीरथ यत्नांनी या गोष्टी साध्य होत असतात. म्हणजे नुसता संकल्प करून जमत नाही, नुसता विचार करून जमत नाही रामा, नुसता विचार करून जमत नाही. मी आता हे करीन, मी आता ते करीन, मग मी मोठा होईल, मग खूप कमवेल, मग काय आता मेहनत करायला सुरुवात करेन. नुसत्या विचारांनी फळ प्राप्त होत नसतं, त्यासाठी प्रत्यक्ष कृती लागते. नुसती कृती जमत नाही, त्यासाठी सातत्य लागतं. कृती आणि सातत्य ठेवायचं असेल तर आलेल्या संकटांना तोंड देऊन त्यांना दूर करण्याची धमक सुद्धा अंगात लागते. संकट येतील, अडचणी येतील, पण या अडचणी दूर करता आल्या पाहिजेत. भगीरथ प्रयत्न, भगीरथ प्रयत्न हा जो शब्द आपण वापरतो ना, तो यासाठी आहे. दोन पिढ्या भगीरथाच्या आधीच्या, दिलीप आणि अंशुमानाच्या, सगर तर यातच गेले. सगर, दिलीप, अंशुमान, दिलीप या तीन राजांच्या पिढ्या विचार करण्यात गेल्या, मार्ग सापडला नाही. विचार करण्यात गेल्या, करायचं आहे, हम करेंगे, नुसतंच हम होंगे कामयाब एक दिन हे गाणं म्हणून जमत नाही. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन, असं नसतं जमत. त्यासाठी प्रत्यक्ष कृती लागते. कृती केल्यावर सुद्धा भगीरथ प्रयत्न काय आहेत, भगीरथ यत्न काय आहेत, हे आपल्याला बघितल्यावर कळेल. हा, म्हणजे नुसतं कृती करून जमत नाही. जेव्हा यश मिळायला लागतं तेव्हा त्यात सुद्धा अडचणी येतात. भगीरथाने गोकर्ण तीर्थावरती वर्षानुवर्ष तपश्चर्या केली आहे आणि या तपश्चर्येचं फळ म्हणून ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ब्रह्मदेवाला विनंती केली आहे, देवा माझे पूर्वज मुक्ती वाचून भरकटतायत, त्यांना जलांजली द्यायची आहे आणि त्यासाठी गंगेचंच पाणी लागणार आहे. गंगा आत्ता सध्या तरी स्वर्गात आहे, देवलोकात आहे. स्वर्गातून देवलोकातून आकाशगंगेला, देवगंगेला, पृथ्वीवरची गंगा करायचं आहे, ते कसं शक्य आहे?
मला मार्गदर्शन करा आणि गंगा मला द्या. ब्रह्मदेव हसले, म्हणाले, भगीरथा, तुझ्या तपश्चर्येला बघून, तुझ्या इच्छेला बघून, तुझ्या मेहनतीला बघून मला तुला गंगा पृथ्वीतलावरती द्यायला हरकत नाहीये. पण अडचण एक आहे रे. ती कोणती आहे? अडचण अशी आहे की गंगा जेव्हा देवलोकातून पृथ्वीतलावर येईल तेव्हा तिचं तेज, तिचा वेग, तिचा प्रवाह या सगळ्या गोष्टी सहन करण्याची शक्ती पृथ्वीमध्ये असणार नाही. ती प्रचंड तेजस्वी आहे, ती प्रचंड वेगवान आहे आणि याने पृथ्वी ध्वस्त होण्याची शक्यता आहे. मग तिच्या तेजाला, प्रवाहाला, वेगाला, शक्तीला कमी करून पृथ्वीवरती आणलं पाहिजे. आणि हे कमी करण्याची शक्ती कोणात असेल तर ती फक्त भगवान शंकराच्या मध्ये आहे. गंमत म्हणून सांगतो, भगवान शंकराच्या मध्येच का? हा फक्त गंमत म्हणून भाग घ्या, याला याच्याशी जोडू नका, कथेशी जोडू नका. काय आहे, गंगा ही हिमालयाची, हिमवान पर्वताची कन्या. याच पर्वताची आणखी एक कन्या उमा. उमा पत्नी कोणाची? रुद्राची, म्हणजे भगवान शंकराची. नात्याने भगवान शंकराची मेवणी लागते गंगा, आणि मेवणीला सहन करण्याची शक्ती भावजीतच असते की, कदाचित म्हणून म्हटले असतील, गंमत म्हणून घ्या. पण तो वेग, तो तेज फक्त आणि फक्त या भगवान शंकराच्या मध्ये सहन करण्याची शक्ती होती. तेव्हा जा, भगवान शंकराची प्रार्थना कर, त्यांना विनंती कर आणि त्यांना म्हणाव की तुम्ही गंगेला ग्रहण करा, गंगेला धारण करा आणि धारण केलेली गंगा पृथ्वीवरती पाठवा, तर ते शक्य आहे. बघ, भगवान शंकराची तपश्चर्या करून त्यांना खुश करता येईल का आणि ते गंगेला धारण करू शकतील का हे बघून घे आणि मग बाकीच्या गोष्टी कर, तुला गंगा मिळून जाईल. भगीरथ यत्न येत आहेत. ब्रह्मदेवानी गंगा द्यायचं कबूल केलंय, पण येणारी गंगा पृथ्वीला सहन होईल का त्यासाठी अजून एका देवाची तपश्चर्या करावी लागणार आहे. एकाला कन्व्हिन्स केलाय, दुसऱ्याला कन्व्हिन्स करावं लागणार आहे आणि ते कन्व्हिन्स करण्यासाठी भगीरथ निघालेला आहे. काय होत आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.